हा सर, रेडी.
आमचे मित्र श्री सय्यद साहेब यांचा सेवानिवृत्तीचा निमित्तानं हा स्नेहभोजनाचा आणि मिलनाचा कार्यक्रम ठेवला होता. तर त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला. मी आणि श्री सय्यदजी यांचा मागच्या जवळपास 15 ते 20 वर्षाचा संबंध आहे. त्यांनी घाटीच्या विकासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या काळामध्ये अनेक प्रोजेक्ट या ठिकाणी पूर्ण झालेले आहे, ज्याच्यामध्ये मेडिसिन बिल्डिंग असेल, नेफ्रॉलॉजी बिल्डिंग असेल किंवा इतरही काही सर्जिकल बिल्डिंगच्या संदर्भामधील दुरुस्तीची कामं असतील, सर्जिकल ट्रॉमा असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांनी चांगलं दुरुस्तीचे असेल, नवीन बांधकामाचे कामं करून रुग्णसेवेमध्ये एका अर्थानं मोठा हातभार लावलेला आहे. आणि त्यामुळंच मला असं वाटतं की अशी जी माणसं आहेत तर ही नेहमीच आपल्याला हवीशी वाटतात, ज्यांच्यामुळं संस्थेच्या नावामध्ये भरभराट होते, मोठं मोठं नाव होतं. त्यांचं काही कुटुंबाला वेळ देता आला नसेल तर तो त्यांनी या भविष्यातल्या काळामध्ये तो द्यावा आणि एक चांगलं आयुष्य, सेवानिवृत्तीच्या नंतरचं आयुष्यसुद्धा चांगल्या प्रकारे व्यतीत करावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तुमचं नाव सांगा सर.
मी डॉक्टर शिवाजी सुक्रे, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर.
सय्यद साहेबांचे क्लासमेट आहोत. मी संजय माने आणि प्रदीप बनसोडे. आम्ही सैनिक शाळेला बरोबर होतो 1979पासून 86पर्यंत. जी सैनिक शाळा सातारची भारतातली पहिली सैनिक शाळा आहे आणि आजपर्यंत त्या शाळेनी इंडियन आर्म फोर्सेसला 1700 ऑफिसर्स दिलेले आहेत. आज कारगिलमध्ये बरेच आमच्या शाळेचे ऑफिसर्स होते, काही शहीद पण झाले त्यामध्ये. अशा शाळेचा बेस आमचा तिथे झाला आहे. एक तर डिसिप्लिन लाईफ आणि सेकंडली जी मैत्री आम्ही 7 वर्ष एकत्र राहिलो, ती मैत्री आम्हाला आमच्या कुटुंबांपेक्षा पण आमची मैत्री आम्हाला खूप जवळची वाटते. अपेक्षा करतो की त्यांची ही अशीच प्रगती हो आणि त्यांना चांगलं समाधानाचं आयुष्य पुढचं राहो. बस. माझं नाव संजय माने, मी पुण्यावरून आलेलो आहे.
35 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज रिटायरमेंटचा जो दिवस आहे, तो माझ्यासाठी अत्यंत दुःखदायक आहे. मी फार आनंदी नाही आहे. <clears throat> जरी हा प्रोग्राम लोकांनी आनंदाने साजरा केला, पण आता ऑफिस सुटेल, ऑफिसची लोकं सुटतील, काम सुटेल, सगळं ते एक 35 वर्षाचं जे विश्व मी बघितलं होतं ते सगळं आता मागं पडेल. पण एक चांगली गोष्ट आहे की लाईफमध्ये एक ब्रेक पाहिजे, तसा हा ब्रेक मला मिळालेला आहे. मी निश्चितपणे <clears throat> इथून पुढं नवीन ज्यावेळेस नवीन वर्षाच्या ह्याच्यात पदार्पण करेल 1 ऑगस्टपासून, तर आजपर्यंत <clears throat> पैशासाठी पोटासाठी काम केलं, आता सेवेसाठी काम करेल. गरीब लोक, रुग्ण, गरजू लोक, ह्या लोकांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल ह्यासाठी मी माझं उर्वरित आयुष्य देणार आहे.